नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की सिलिंग फॅन कसा चेक करायचा. तर आपल्याकडे हे तीन फॅन आहेत, तर ह्या तीन फॅनची वाइंडिंग आपण चेक करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक तर टेस्ट लॅम्प पाहिजे किंवा multimeter पाहिजे. मी आता या व्हिडिओमध्ये आपल्याला multimeter च्या सहाय्याने हे सिलिंग फॅन कसे चेक करायचे हे शिकवणार आहे. चला तर आपल्याला काय करायचं आहे, एक multimeter घ्यायचा आहे व multimeter ला आपल्याला कंटिन्युटीवर सेट करायचा आहे. आपण बघू शकता की हा जो सिलेक्टर स्विच आहे, हा नॉब आहे, हा आपल्याला इथे डायोडचा जो सिम्बॉल दिसतोय त्या डायोडच्या सिम्बॉलवरती सेट करायचा आहे. म्हणजे आपला multimeter हा कंटिन्युटीवर सेट झाला आहे. आता ह्या दोन ज्या वायर आहे या चेक करून बघायचे आपलं multimeter कंटिन्युटी दाखवतोय की नाही. ठीक आहे, ह्या दोन वायर अशा मी इथे जोडल्यानंतर multimeter वरती कंटिन्युटी दाखवतोय किंवा आवाज येतोय बीपचा. ठीक आहे, तर आपला multimeter व्यवस्थित सेट झाला आहे असं समजायचं आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, कुठला एक फॅन घ्यायचा आहे. तर फॅनमध्ये बघू शकता आपण तीन वायर्स आहेत. या फॅनमध्ये पण तीन वायर निघाले आहे बाहेर, ह्या फॅनमध्ये पण तीन वायर्स आहे व याही फॅनमध्ये तीन वायर्स बाहेर आलेले आहेत. तर या तिन्ही वायर्समध्ये कंटिन्युटी येणं गरजेचं आहे, तर आपला फॅन तो चालू आहे असे समजावे. तर आता अशा पद्धतीनं आपण एक एक वायरची कंटिन्युटी घेणार आहोत. तर मी multimeter ची एक वायर ह्या निळ्या वायरला लावली व दुसरी वायर मी लाल वायरला लावली आहे. बघू शकता आपण multimeter मध्ये कंटिन्युटी दाखवत आहे. अशाच पद्धतीने मी ही पिवळ्या वायरबरोबरही कंटिन्युटी घेणार आहे. तर बघू शकता पिवळ्या वायरबरोबर पण कंटिन्युटी येत आहे. अशाच पद्धतीने मी पिवळ्या व लाल वायरमध्ये कंटिन्युटी घेऊन बघतो. तर बघू शकता तुम्ही या दोन्ही वायरमध्येही कंटिन्युटी येत आहे. याचा अर्थ असा की या फॅनच्या वाइंडिंग एकदम ओके आहेत. आता याची बॉडी अर्थ आहे की नाही हेही चेक करणार आहोत. याच्यासाठी एक वायर आपण multimeter ची कुठल्या एका वायरला लावायची व दुसरी वायर बॉडीला लावून बघायची. multimeter मध्ये कंटिन्युटी आली तर समजायचं की आपला फॅन बॉडी अर्थ आहे व multimeter मध्ये कंटिन्युटी आली नाही तर समजायचं की आपला फॅन बॉडी अर्थ नाही आहे. बॉडी अर्थ म्हणजे की याचा अर्थ आतमध्ये जी वाइंडिंग आहे फॅनची ती कुठे बॉडीला टच नाही आहे असा याचा अर्थ होतो. जर आता बघू शकता की हा फॅन कुठे बॉडी अर्थ नाही आहे. ठीक, अशाच पद्धतीने आपण दुसराही फॅन चेक करून बघू. तर याच्याही तीन वायर्स आहेत, तर त्या तीन वायरपैकी मी एक वायर पिवळ्या वायरला लावतो व एक वायर ह्या निळ्या वायरला लावतो. तुम्ही बघू शकता की याच्यामध्येही कंटिन्युटी दाखवत आहे. आता मी दुसऱ्या वायरबरोबर कंटिन्युटी घेतो. तर मी दुसऱ्या निळ्या वायरला वायर multimeter जोडला असता यामध्ये कंटिन्युटी दाखवत नाही. याचा अर्थ असा की या फॅनची एक कॉईल ही ओपन झालेली आहे. आता आपण याची बॉडी अर्थ आहे की नाही ते चेक करू. बघू शकता याच्यात बॉडी अर्थ दाखवत नाही. याचा अर्थ हा फॅन बॉडी अर्थ नाही आहे, परंतु एक वाइंडिंग याची ओपन झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण तिसरा फॅन चेक करून बघू. एक वायर मी पिवळ्या वायरला लावली व एक वायर या रेड वायरला. ठीक आहे, अशा पद्धतीने बघू शकता multimeter मध्ये कंटिन्युटी दाखवत आहे. तर हा फॅनची ही जी वाइंडिंग आहे ती ओके. अशाच पद्धतीने मी ही वायर ब्लॅक वायरला लावून बघतो. तर बघू शकता याच्यामध्येही कंटिन्युटी येत आहे. म्हणजे या फॅनची वाइंडिंग अगदी ठीक आहे. तर आता आपण बघणार आहोत की बॉडी अर्थ आहे की नाही. तर हा फॅनसुद्धा बॉडी अर्थ नाही आहे. तर याचा अर्थ असा की आपल्याकडे जे तीन फॅन आहेत त्या तीन फॅनपैकी हे दोन फॅन एकदम व्यवस्थित आहे व हा फॅन जो आहे याची एक वाइंडिंग आपली ओपन झालेली आहे. अशा पद्धतीने multimeter च्या सहाय्याने आपण एकदम सोप्या व इझी पद्धतीने आपण चेक करू शकतो की माहीत करू शकतो की आपला फॅन चालू आहे की नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये.